दोन हजार अकरा वर्ल्ड कपमध्ये सिलेक्ट न होण्यापासून ते दोन हजार तेवीसच्या त्याच वर्ल्ड कपमध्ये एका स्ट्रॉंग टीमची कॅप्टनशिप करणे असा प्रवास आहे Hitman रोहित शर्माचा. प्रत्येकजण रोहितच्या नावापुढे टॅलेंट जोडतात, पण रोहितचे लहानपणापासूनचे कोच दिनेश लाड म्हणतात की मी या पोरामध्ये काही वेगळंच बघितलं. दहा वर्षांचा असताना रोहितचा Cricket चा प्रवास सुरू होतो. रोहित उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये Cricket चा क्लब जॉईन करतो. त्यावेळी रोहितनं तिथं बघितलं की बॅटिंगच्या लाईनमध्ये खूप मोठी गर्दी आहे. त्यावेळी रोहितनं ऑफ स्पिनर म्हणून क्लब जॉईन केला. दिनेश लाड म्हणतात, बारा वर्षाखालील एका मॅचमध्ये रोहितनं महत्त्वाच्या दोन विकेटा घेतल्या आणि ती मॅच जिंकवली. रोहितची बॅटिंग आणि टॅलेंटच्या खूप अगोदर या दहा वर्षांच्या पोराच्या ॲटिट्यूडने मला इम्प्रेस केलं. कोच म्हणतात की रोहित कायम स्वतःवर विश्वास ठेवतो आणि दबावात सुद्धा जिंकायचं टार्गेट सोडत नाही. रोहितला लहानपणापासूनच स्वतःच्या जबाबदारीची जाणीव होती. रोहितला माहीत होतं की पैशांची अडचण असल्यामुळे आपण आई वडिलांसोबत नाही तर आजी आजोबां आणि चार काकांसोबत राहतोय. कोचिंगचा सर्व खर्च रोहितचे चार चुलते आणि वडील मिळून भरत होते. रोहितनं लहानपणापासूनच ठरवलेलं की जर आपल्याला काय करायचं असेल तर ते Cricket मध्येच करायचं आहे. रोहितवर दबाव असण्यामागे दोन कारणे होती, घरातील पैशांची अडचण आणि मुंबई Cricket चं प्रेशर. दुसऱ्या बाजूला जर चांगला खेळलो तर स्वतःची तुलना तेंडुलकर आणि गावस्कर यांच्याबरोबर होईल आणि टीममध्ये लवकरच सिलेक्शन होईल. याच दबावाने रोहितला मेंटली स्ट्रॉंग बनवलं. रोहित खूप कूल असतो, लवकर एखाद्या गोष्टीवर टिप्पणी करत नाही. या सवयीने कधी कधी पुढल्या व्यक्तीवर आपले इम्प्रेशन चांगले पडत नाही. त्यावेळी चंद्रकांत पंडित हे मुंबई टीमचे कोच होते. कोच म्हणतात, मुंबई टीमला ऑस्ट्रेलियाच्या टीमबरोबर वॉर्मअप मॅच खेळायची होती. त्यावेळी त्यांना दिलीप वेंगसर यांनी सांगितलं की रोहितला एक संधी देऊन बघ. वेंगसर यांचं सचिन, धोनी, कोहली यांना सिलेक्ट करण्यात मोठं योगदान होतं. कोच म्हणतात, एक तर रोहित ग्राउंडवर अर्धा तास लेट पोचला आणि दुसरं म्हणजे त्याच्याकडे किटबॅग नव्हती. रोहितनं सांगितलं की मी लोकल ट्रेनच्या दरवाजापाशी उभा होतो आणि तिथेच माझी किटबॅग पडली, पण त्याच्या चेहऱ्यावर कोणतीही भीती नव्हती, तो रिलॅक्स होता. कोचना वाटले की हा Cricket बद्दल एवढा सिरियस नाही. कोच म्हणतात, काही दिवसांनी मला कळाले की हा लवकर एखाद्या गोष्टीवर आपल्या भावना व्यक्त करत नाही, पण रोहित इंटेन्स आणि फिअरलेस आहे हे त्यांच्या लक्षात आलं. चंद्रकांत पंडित सर म्हणतात, दोन गोष्टी रोहितला मेंटली स्ट्रॉंग बनवतात. पहिली म्हणजे रोहितला स्वतःवर खूप विश्वास आहे की तो कोणत्याही परिस्थितीमध्ये जिंकू शकतो. दुसरी गोष्ट म्हणजे त्याची तुलना कोणाबरोबरही केली तरी रोहितला काही फरक पडत नाही. या स्वभावाने आणि त्याच्या पात्राने तो शांत असतो, प्रेशरमध्ये येत नाही. आता इथे असा प्रश्न पडतो की रोहित लहानपणापासून मेंटली स्ट्रॉंग आहे, पण त्याने डेब्यू केल्यानंतर अचानक काय झालं, त्याला संघातून का काढण्यात आलं? चला तर मग बघूया. रोहितने अनेक वेळा म्हटलंय की डेब्यूनंतर माझा खेळ खूप खराब झाला.
त्याचं कारण मी स्वतः आहे. मी स्वतःला इंटरनॅशनल Cricket मध्ये सेटल व्हायला वेळच दिला नाही. मी मोठ्या मॅचमध्ये पुढल्या स्थितीला न बघता मोठे शॉट्स खेळायचो, चुकीचे शॉट्स खेळून आउट व्हायचो. या चुकीमुळे रोहितचा गेम बदलला आणि दोन हजार अकराच्या वर्ल्ड कपमध्ये रोहितचं सिलेक्शनसुद्धा झालं नाही. पुढे रोहित म्हणतो, दोन हजार अकराच्या वर्ल्ड कपमध्ये सिलेक्शन न झाल्यामुळे मला खूप मोठा धक्का बसला. माझे बाकीचे सहकारी वर्ल्ड कप खेळायला निघालेले. वर्ल्ड कप माझ्या देशात होता, पण मी या टीमचा हिस्सा नव्हतो. ज्या दिवशी वर्ल्ड कपची टीम घोषित झाली त्या दिवशी रोहित हॉटेलच्या रूममध्ये एकटा बसलेला होता. रोहित म्हणतो, यानंतर युवराज सिंग माझ्या रूममध्ये आला. युवीने मला सांगितलं, अजून तुला खूप पुढे खेळायचं आहे, यापुढे खेळावर फोकस कर. रोहित म्हणतो की यानंतर मी यावर खूप अभ्यास केला आणि स्वतःला म्हणालो, हे हार मुझे ज्यादा मजबूत बनाएगी. याला मी माझा मूलमंत्र बनवला. इथूनच रोहितच्या दुसऱ्या पर्वाची सुरुवात होते. यानंतर रोहितनं ठरवलं की मला असा प्लेअर बनायचा आहे की ज्याची गरज टीमला असेल, ज्याची कमी कोच आणि कॅप्टनला भासेल. रोहित पुढे त्याचा मित्र आणि मुंबई संघाचा त्याचा साथीदार अभिषेक नायरपाशी गेला. दोघांनी मिळून रोहितच्या चुकांना दोन तुकड्यात वेगळं केलं, त्यावर काम करायला सुरुवात केली. रोहित आणि अभिषेक नायर एका फ्लॅटमध्ये शिफ्ट झाले. ते दोघे सकाळपासून संध्याकाळपर्यंत वेगवेगळ्या स्किलवर प्रॅक्टिस करू लागले. अभिषेक नायर म्हणतो की आम्ही रॉकी स्टाईलने ट्रेनिंग केली. मी रोहितकडून अशी सर्व कामे करून घेतलीत की जी त्याला पसंत नाहीत. आपला मित्र अभिषेक नायरच्या सांगण्यावरून रोहितने एका कामगारासारखी कामे केलीत. जमिनीत डबरे काढणे, टायर उचलणे आणि लाकूड फोडणे अशी कामे रोहितने केलीत. नायर म्हणतो की आम्ही फक्त शरीरावरच नाही तर रोहितच्या माइंडला देखील ट्रेन करत होतो. त्यानंतर रोहितनं आपल्या बॅटिंग स्टाईलमध्ये बदल केला. रोहितचे मित्र म्हणतात की रोहित जगातील सर्वोत्तम फलंदाजांचे व्हिडिओ बघायचा आणि तसे शॉट मारायचा. ते कसे शॉट्स मारतात, त्यांची पोझिशन कशी आहे, या सर्व गोष्टींवर रोहितने काम केले. या संपूर्ण कष्टाने रोहितने पूर्णपणे आपला गेम बदलला. संपूर्ण संघर्षाचं फळ रोहितला मिळालं. पुढे भारतीय संघात त्याची निवड झाली. त्यानंतर त्याने I P एलमध्ये मुंबईचा कॅप्टन बनून पाच वेळा ट्रॉफी मिळवून दिली. एशिया कप जिंकला. तो भारतीय संघाचा कॅप्टन बनला. रोहितनं असं एक रेकॉर्ड बनवलंय जे आत्तापर्यंत या पृथ्वीवर कोणी बनवलेलं नाही. वन डे फॉर्मॅटमध्ये तीन वेळा डबल सेंचुरी मारण्याचा रेकॉर्ड रोहितने आपल्या नावावर केलाय. त्यामुळेच त्याला Hitman म्हणतात. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच व्हिडिओसाठी Guidekaran या चॅनेलला सबस्क्राईब करा.